N H seven T V News.
धार्मिक भावना भडकवणारा आमदार नितेश राणेंना अटक करण्यासाठी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सोमवारला शिवसेना वर्धा जिल्हा प्रमुख आशिष पांडे यांच्या सूचनेनुसार माजी नगराध्यक्ष चंद्रकांत घुसे, तालुका प्रमुख सतीश धोबे, ज्येष्ठ शिवसैनिक सीतारामजी भुते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महामहिम राज्यपाल महाराष्ट्र राज्य मुंबई मार्फत उपविभागीय अधिकारी उपविभागीय कार्यालय हिंगणघाट यांना निवेदन देण्यात आले. संभाजीनगर येथे महाराष्ट्रातील संत श्री रामगिरी महाराज यांनी धार्मिक कार्यक्रमामध्ये एका सप्ताहामध्ये जे वादग्रस्त विधान केले त्यामुळे राज्यात तणावाची स्थिती निर्माण झाली. या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी मुस्लिम समाजात असंतोष निर्माण झालाय. या त्या वादग्रस्त वक्तव्यावर आमदार नितेश राणे यांनी अहमदनगरच्या निषेध सभेत दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भर घालून परत वादग्रस्त वक्तव्य करून त्या राज्यात धार्मिक भावना भडकवण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या या प्रक्षोभक भाषणाप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी, कारण आमदार नितेश राणे यांनी अहमदनगरच्या निषेध सभेत बांगलादेशमधील हिंदू अत्याचार विरोधात निषेध रॅलीला संबोधन करताना मुस्लिम समाजाबाबत जी वादग्रस्त वक्तव्य केले या महाराष्ट्र राज्यात तणावाची स्थिती निर्माण केली. अशा या धार्मिक भावना भडकावू देणाऱ्या लोकांना येथील जनता भीक घालत नाही, तरी राज्यात परिस्थितीवर नियंत्रण करण्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या राज्याचे महामहिम राज्यपाल साहेब यांना विनंती करतो की महाराष्ट्रात शांतता व सुव्यवस्था निर्माण झाली पाहिजे, कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या धार्मिक भावना भडकवणाऱ्या आमदार नितेश राणेला कायद्याच्या चौकटीत राहून गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करावी अशी या निवेदनातून शिवसेनेच्या वतीनं मागणी करण्यात आली. एन एच सेव्हन न्यूज उपसंपादक करीम खान.
N H seven news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।